कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, कुणाचा जन्म कुणाला काय देऊन गेला, बाबासाहेबांचा जन्म आम्हाला न्याय देऊन गेला, जनसामान्यांना कायद्याचे विधान देऊन गेला, राष्ट्राला या अजोड असे संविधान देऊन गेला, राष्ट्राला या अजोड असे संविधान देऊन गेला. सन्माननीय विचारमंच, आदरणीय मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनींनो, 14 एप्रिल हा दिवस फक्त कॅलेंडरवरची एक तारीख नसून काळाने घेतलेल्या कलाटणीचा दिवस आहे. आजच्याच दिवशी भीमराव बाबासाहेब आंबेडकर नावाचा एक क्रांतिसूर्य जन्माला आला होता, ज्याने हजारो वर्षापासून अन्यायाच्या काळोखात खितपत पडलेल्या समाजाला स्वातंत्र्याचा सूर्य दाखविला होता. हे स्वातंत्र्य होते मानवी हक्क मिळविण्याचे, हे स्वातंत्र्य होते शिक्षणाचे, हे स्वातंत्र्य होते सामाजिक परिवर्तनाचे आणि हे स्वातंत्र्य होते माणसाने माणूस म्हणून जगण्याचे. म्हणूनच वंचितांना, शोषितांना माणूस म्हणून जगण्याचे हक्क मिळवून देणारे बाबासाहेब हे मानव नसून महामानव आहेत. न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्वज्ञ, समाजसुधारक, लेखक, भारताचे पहिले कायदेमंत्री, संविधानाचे शिल्पकार अशा अनेक पैलूंचे एकत्रीकरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नावाचा हा महामानव. एक व्यक्ती आपल्या एकाच जीवनकाळात किती प्रचंड कार्य करू शकतो याचे उदाहरण म्हणजे बाबासाहेबांचे जीवन आहे. वर्ग, जात, धर्म, लिंग यांचा भेदभाव न करता सर्व नागरिकांना एक समान अधिकार आणि हक्क मिळावेत हा बाबासाहेबांचा विचार. ते म्हणतात, हिंदू समाज तेव्हाच सामर्थ्यवान होऊ शकेल जेव्हा तो आपल्या अनिष्ट रूढी नष्ट करू शकेल आणि जातींमधील भेद संपवून समानतेचे आणि माणुसकीचे वर्तन करू लागेल. समता, बंधुता आणि अहिंसा ही उपजत भारतीय संस्कृतीतील मुळे जोपासणाऱ्या बुद्ध धर्मात बाबासाहेबांनी आपल्या अनुयायांसह 1956 या वर्षी प्रवेश घेतला. खऱ्या अर्थाने विज्ञानवादी आणि समानता जोपासणारा धर्म म्हणून बाबासाहेबांनी बुद्ध धर्माचा पुरस्कार केला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे नाव जागतिक पातळीवर शोषण, मुक्ती आणि समानतेसाठीच्या लढ्यासाठी प्रेरणादायी ठरले आहे. केवळ अस्पृश्यांसाठीच नव्हे तर भारतीय महिलांसाठी देखील त्यांनी संविधानात कायदेशीर तरतुदी करून ठेवल्या आहेत. म्हणूनच बाबासाहेब कुठल्या एकाच जातीचे नेते नसून ते अखिल मानव जातीचे नेते आहेत. मित्र हो, आजची आपली सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थिती पाहता पुन्हा एकदा बाबासाहेबांच्या विचारांची, मूल्यांची आणि संघर्षाच्या भावनेची गरज या भारतीय समाजाला जाणवत आहे. वंचितांसाठी, गोरगरिबांसाठी, कामगार शेतकऱ्यांसाठी, शोषितांसाठी संघर्ष करण्याचे सामर्थ्य डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर हे नाव नेहमीच आपल्याला देत राहील, याबद्दल मला थोडी देखील शंका नाही. या महामानवाला त्याच्या जयंतीनिमित्त माझा मानाचा मुजरा. शेवटी एवढंच म्हणेन, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, अंधार दाटला फार आता दिवा पाहिजे, नव्या या जगात सूर्य नवा पाहिजे, अन्यायाला देशात या मज्जाव पाहिजे, भारतीयांच्या रक्तात पुन्हा भीमराव पाहिजे, भारतीयांच्या रक्तात पुन्हा भीमराव पाहिजे. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.